नमस्कार. आपल्या पहिल्याच मराठी चित्रपटातून घरघरात प्रसिद्धी मिळवलेल्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या गायब झाल्याने त्याच्या चाहत्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो मराठी अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध मराठी अभिनेता akash thosar याच्याबाबत एक मोठी वाईट बातमी समोर आली आहे. कारण आकाश हा गेली 7 महिन्यांपासून सोशल मीडिया अकाउंटवर ॲक्टिव्ह नाही. त्यामुळे तो नेमका गेला कुठे असा प्रश्न त्याच्या चाहत्यांना पडला आहे. त्याने जानेवारीमध्ये त्याची शेवटची पोस्ट शेअर केली होती. त्यात त्याने रिंकूसोबतचा एक फोटो शेअर केला होता. मात्र सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असणारा आकाश कुठे गायब झाला व तो सध्या काय करतो हे अजूनही समोर आले नाही. त्याच्या बाल शिवाजी हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे. परंतु आकाश हा कुठेही दिसत नसल्याने त्याच्या चाहत्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सैराट फेम akash thosar हा अभिनेता आवडतो का? कमेंटमध्ये नक्की कळवा.